नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय पाहूयात वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे पाच रुपये, जास्तीचा दर मिळाला दहा हजार सहाशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार चारशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, जास्तीचा दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे हळदीला एकशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे पाचशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार रुपयाचा, तर सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच नेहमी बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.